अनिता ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्व को मी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पण अनिता ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक केलं ताई, मनापासून धन्यवाद अनिता ताई. ताई, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. कविता ताई, तुम्हाला पण दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कविता ताई, झालं का फराळाचं बनवून? अनिता ताई, तुमचं झालं का? <laughs> मी हरवले अनिता ताई, हरवले हो, हरवले हरवले मी.
गावाकडे गेल्या काय? हो अनिता ताई, गावाकडे आले. शैलाताई जय भीम, कविताताई जय भीम, भीम योद्धा शैलाताई साहेब नमो बुद्धा जय भीम, जय भीम दादा. कोणते दादा आहे? देवा दादा जय भीम. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Like done, thank you. Anita ताई या बीडला, मी बीडला आले. अनिता ताई बीडला या. ताई अजून काहीच नाही बनवलं, महालक्ष्मीलाच बनवलं होतं. हो का अनिता ताई, बनवायचं ना हो. येणार आहे 2 दिवसानंतर. हो का अनिता ताई, 2 दिवसानंतर येणार. शोधायला यावे लागेल बरं का. कशाला ताई मग मला आणि कविता ताईला. हो का, बरं बरं चालतंय चालतंय, या या नक्की या बरं. कुठे निघाला आहात? घराकडे निघाला? लाईव्ह तर घेते आपली 5-10 मिनिटं. चला तेवढं आता म्हणलं घरापाशी जाईपर्यंत घ्यावं. शेतात गेला होतात का? हा ना आणि ताई शेतात गेले होते बघा. हे बघा भुईमुगाच्या शेंगाचे येलं नसतात का, शेंगा खाल्ल्या आता आणि आता हे रिकामा पाला घेऊन चालला घरी आता. सर्वांनी मला सपोर्ट करा. दिवाळी झाल्यावर नक्की करू. अनिता ताई, कविता ताई thank you. या की तुम्ही इकडे पाथर्डीला या ना, इकडूनच जाताना तुम्ही पुण्याला मग या इकडून. बरं बरं येते येते नक्की येते का अनिता ताई. शैलाताई तुम्ही पुण्यात कोठे राहता? पुण्यामध्ये मी हिंजवडीला राहते. अनिता ताई thank you Anita ताई. अनिता ताई मी जोपर्यंत आहे तोपर्यंत या बरं. अनिता ताई खरंच आहे का आपण शैलाताईंना शोधायला जाऊ? कुठे गेल्या आपल्याला सोडून, तुम्हाला सोडून गेले मस्त अशा चांगल्या लोकेशन मध्ये बघा. तुम्हाला सगळ्याला सोडून गेले बरं मी. कमीत कमी शेंगा पाठवायच्या ना आम्हाला. आता उद्या उद्या खाताना काढते आता तिथं येलं तोडताना. आज खाल्ल्या बरं. आता उद्या पोस्टानं पार्सल पाठवते तुम्हाला मस्त. नक्कीच वाट बघावी लागेल मग आम्हाला. हो ना आणि ताई येऊ बरं, नक्की येऊ. येणार येणार 100% येणार. Thank you कविता ताई, मनापासून धन्यवाद. कविता ताई स्वयंपाक झाला का? चहा पाणी झालं का? अनिता ताई तुमचं झालं का चहा पाणी? अनिता ताई दुसऱ्या त्यांचं झालं का चहा पाणी?
नाही, मस्त लोकेशन आहे कविता ताई, छान वाटतं बघा गावाकडच्या वातावरणामध्ये. काल आले पण काल शेतामध्ये यायला वेळच भेटला नाही, संध्याकाळी उशीर झाला घरी यायला. मग आता पण सकाळी फराळाचं बनवत होतात, त्यामुळं लेट झाला. म्हणलं आता आता आला होता 3 वाजता, मग म्हणलं जावं आता घरी. नाही नाही, चहा घरी बनवायला चालू आहे, जाऊ तर चहा होते. नक्कीच पाठवा बरं. हो हो, नक्कीच, 100% हो, 100% आणि ताई नक्कीच. बल प्रतिपदा व दीपावलीच्या पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा रंगनाथ दादा, तुम्हाला पण दीपावलीच्या पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा रंगनाथ दादा. दादू बरा आहे का? हो कविता ताई, दादू पण बरा आहे. कविता ताई, तुमची काय झाली दिवाळीची तयारी झाली का? सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तशा व्हिडिओमधून दिल्याच होत्या, पण तरी बी तुम्हाला सेपरेट बरं लाईव्हमध्ये ज्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाही त्यांच्यासाठी. गावाकडचं लय लोकेशन छान आहे बघा, आमचं गाव लय छान आहे, लय छान. पडले असते बाई आता. रंगनाथ दादा जय भीम म्हणतात कविता ताई. ताई दम लागलाय तुम्हाला, चालत लाईव्ह घेतली. हा ना, मला लगेच दम लागतं कविता ताई. जय भीम कविता ताई, रंगनाथ दादा म्हणतात. आणि ताई thank you supporting. दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम गणेश दादा तुम्हाला जय लहूजी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण, तुमच्या परिवाराला माझ्या परिवाराकडून शुभेच्छा. तुमची दिवाळी सुखाची जावो, तुमची पण. माझ्या बहिणीला, दाजींना, लेकरांना शुभेच्छा. Thank you Ganesh दादा, मनापासून धन्यवाद. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम. तुमच्या पण आईला तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा गणेश दादा. Thank you Anita ताई, कविता ताई. गणेश दादा क्रांतिकारी जय भीम म्हणतात कविता ताई. मस्त व्हिडिओ बनवा मग आता तिथे. नाही नाही, छान व्हिडिओ बनवणार आहे बघा. आजपर्यंत काल प्रवास केला होता ना, त्यामुळं नाही बनविणं झाले. उद्यापासून छान व्हिडिओ टाकते. आईबाबांकडे अजून तर हक्काने जय भीम जय शिवराय असेल तर बरं बरं नक्की सांगेन तुम्हाला तुमचा जय भीम गणेश दादा. अनिता ताई नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणतात गणेश दादा.
शैलाताई, तुम्हाला, खाऊताईला, कविताताईला पेरू तोडून ठेवते, या लवकर. बरं बरं, येते येते, नक्की येते अनिताताई. धनाजी दादा, हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. धनाजी दादा, कशा आहात? झालं का चहा पाणी दादा? शैलाताई, दिवाळीची तयारी झाली, फराळाचं पण झालं. तुम्ही माझी कमेंट वाचली नव्हती. हो का? सॉरी बरं कविता ताई. सर्व यूट्यूब फॅमिलीला पेरू खायला या. बरं बरं, नक्कीच येणार कविता अनिता ताई. अनिता ताई, तिथे मी पहिल्या गाडीने पेरू खायला येते म्हणतात कविता ताई. तुमचं जय भीम, जय भीम, जय भीम. नेटचा बॅलन्स संपला. हो का अनिता ताई? बरं, काही हरकत नाही बरं. अनिता ताई, चहा पाणी झालं का? कविता ताई विचारत आहेत. वंचित बहुजन आघाडी दादा. हा माय व आता दीदी, जय भीम, नमो बुद्धाय. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वंचित बहुजन आघाडी दादा, तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादा. तुमच्या पण परिवाराला. 8 नंबर लाईक डन. Thank you दादा, मनापासून धन्यवाद. चॅनलसुद्धा नवीन आहे, तुमच्या लाईव्हवर असू द्या आमची ओळख. बरं बरं, नक्कीच दादा. जय भीम शाहरुख दादा, खिचडीवाले दादा आलेले आहेत. तुमचं पण लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. जय भीम. गणेश दादा, तुम्हाला पण परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा म्हणतात अनिता ताई. गणेश दादा, तुम्हाला माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा म्हणतात अनिता ताई. लाडू खायला कवा येऊ? आज या आज. लाडू बनवलेत शाहरुख दादा, या आज खायला. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा शाहरुख दादा, तुम्हाला पण. आणि ताई म्हणतात लवकर लवकर या. लवकर लवकर लगेच येईल बघा. आमच्या गणेश दादाचा एकच नादी तुटताना लाईव्ह नाद बहीण भावाच्या पाठीशी भरायचा आहे. नाद खूप चांगले आहे आमचे गणेश दादा. हो, गणेश दादा खूप छान आहेत, वंचित बहुजन आघाडी दादा. हो, चहा पाणी झालं का कविता ताई? आणि ताई म्हणत आहेत.
ओके अनिता ताई, बाय. आई, हे कुठं घेऊ? तिकडं का इथं ठेवू? पिल्याला राहू दिलं असतं की. कुठं ठेवू मग?
अगं याला नाही शाळेला खाल्लं.
हो, धर. पिल्याला टाक, पिल्याला. ताई, लाडू करंजा खायला सर्वजण बोलवते, दोन पायाचा खायला आता कोणीच बोलवणार नाही बरं का. बरोबर आहे अनिता ताई, आता दोन पायाचं खायला कोणीच बोलत नाही. उलट तेच आवडते आता, माहिती का अनिता ताई? कारण गोड गोड खाऊन लय कंटाळा येते ना हो, तिखटच खाऊ वाटते त्याच्यामुळं. हो.
छोट्या पातेल्यात दूध ठेवलंय.
चहा नाही बनवला आमच्या नावाचा.
तुला बनवू देणार नाही. जर तुला बनवायचं असलं तर मी नाही खेळणार आणि मला बनवायचं असलं तर तू नाही खेळायचं.
का?
ते तर बंद करून रानात गेले ते दुकान.
माय ग.